पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण 10 उमेदवार होते. लढत तिरंगी झाली. डॉक्टर हेमंत सवरा, भारती कामडी आणि राजेश पाटील या तिघांचं भवितव्य पणाला लागलेलं असलं तरीही खरी लढत जी आहे ना इथे ती पालकमंत्री रवींद्र चव्हाण आणि बहुजन विकास आघाडीचे हितेंद्र ठाकूर यांच्यामध्येच ही लढत झालेली दिसते. जोरदार सामना रंगला होता. म्हणजे आपल्याला आरोप प्रत्यारोपांच्या फैरी ह्या झडताना दिसत होत्या. भारती कामडी जिंकल्या तर लॉटरी लागली आणि हरल्या फारसा काही फरक त्यांना पडेल असं वाटत नाही, कारण त्या खासदारकीची निवडणूक लढलेल्या आहेत, त्यांना आमदारकीचं तिकीट मिळेल किंवा जिल्हा परिषदेत ते पक्के आहेत. राजेश पाटील हे आमदार आहेत, काम चांगलं आहे. बोईसर मतदारसंघामध्ये ते पुन्हा निवडून येतील, समजा इथे हरले तर ते निवडून येतील, त्यांनाही काही फारसा फरक पडणार नाही. जिंकले तर स्टार होतील, तसं भारती कामडी स्टार होतील. डॉक्टर हेमंत सवरा यांचं करिअर पणाला लागले, राजकीय करिअर. ते विधानसभा हरले होते, त्यांना हा दुसरा चान्स होता. इथे जर ते हरले तर त्यांचं राजकीय करिअर संपलं आणि जिंकले तर ते हिरो होतील, कारण सरकार मोदींचं देतं. म्हणजे कोणी लिहून टाका, 4 जूनला जो निकाल लागेल त्याच्यामध्ये मोदी हेच पंतप्रधान बनतील हे आता स्पष्ट झालेलं आहे. ज्या पद्धतीने सगळे सर्वे येतात ते बघितलं तर मोदींना कोण हरवू शकत नाही, मोदींना कोण हटवू शकत नाही हे आता सिद्ध झालेलं आहे. शेवटच्या टप्प्यातली निवडणूक व्हायची आहे, आता ते निमित्त मात्र आहे. पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये या तिघांचं करिअर जरी पणाला लागलं असतं ना तरी खरी लढत जी आहे ना ती पालकमंत्री रवींद्र चव्हाण आणि हितेंद्र ठाकूर यांच्यामध्ये. म्हणजे हितेंद्र ठाकूर मागच्या 3 निवडणुका विसरून जा, ते हरलेले होते. ही निवडणूक ते जिंकण्यासाठी उतरले होते, पण त्यांची नाकेबंदी अशा पद्धतीने केली गेली की ते कोणालाच कळलं नाही. म्हणजे अगदी शेवटच्या 2 दिवसात जे काही झालंय ते हितेंद्र ठाकूर यांना 4 जूनला कळेल की आपल्या लोकांनी आपल्याला कसा दगा दिला, कसा धोका दिला आणि चुकीची माणसं जवळ ठेवली, ज्यांचे हात बरबडलेले आहेत, ज्यांनी कुठेतरी हात मारलेला आहे, जे कुठेतरी चुकलेले आहेत, ज्यांच्या फाईल बनलेल्या आहेत, ही लोक आपल्याला साथ देऊ शकत नाहीत. ते सत्ताधाऱ्यांच्या इशाऱ्यावरच नाचतात हे त्यांच्या लक्षात येईल. रवींद्र चव्हाण यांनी इथे खूप मोठा गेम प्लॅन रचला होता, खेळला होता. म्हणजे पूर्ण जबाबदारी त्यांनी हेमंत सवरांची घेतली होती. म्हणजे राजेंद्र गवई त्यांचा पत्ता कट केल्यानंतर हा जो त्यांनी काही प्रयोग केला होता त्या प्रयोगाची सगळी जबाबदारी त्यांच्यावर होती. म्हणजे ते जिंकले तरी त्यांनाच त्याचे क्रेडिट मिळेल आणि हरलं तरी त्यांच्यावर त्याची खापर फोडलं जाईल. त्याची लढत जी आहे, जसं या 3 उमेदवारांचं करिअर पणाला लागलंय तशीच या दोघांची विश्वासार्हता पणाला लागलेली आहे. आणि त्याच्यामध्ये रवींद्र चव्हाण हे बाजी मारतील असं दिसतंय की पालकमंत्री म्हणून त्यांनी ज्या पद्धतीने निवडणुकीसाठी जे करायला पाहिजे होतं, म्हणजे निवडणुकीमध्ये फार आपलाच अहंकार जपून फार कोणावर विश्वास ठेवून असं चालत नसतं. तिथे साम दाम दंडभेद या सगळ्या खेळी, या सगळ्या नीतींचा वापर हा त्यांनी करायचा असतो. इथे मात्र हितेंद्र ठाकूर कमी पडलेले दिसतात, कारण त्यांनी त्यांच्या सरदारांवर, वतनदारांवर, भालदार चोपदारांवर विश्वास ठेवलेला दिसतो आणि त्यांचा विश्वासघात झालाय असं आत्ता तरी आम्हाला आमच्या सर्वेमध्ये दिसतंय. हा आमचा अंदाज आहे. आत्तापर्यंत MASHALचा अंदाज <clears throat> निवडणूक सुरू झाल्यापासून कधीही चुकलेला नाही, आताही चुकणार नाही. ही लढत जी आहे ती रवींद्र चव्हाण आणि हितेंद्र ठाकूर यांच्या प्रतिष्ठेची आहे.